सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
बेकायदेशीर कत्तलखान्याची माहिती पोलिसांना दिल्यामुळे गोरक्षकांवरच धारदार हत्याराने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना भद्रकाली परिसरातील कठडा येथे घडली आहे. दिनांक एकोणवीस जून रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार भद्रकाली परिसरातील जाकीर हुसेन हॉस्पिटल कठडा येथे बेकायदेशीररित्या गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती गोरक्षकांनी पोलिसांना दिल्यानंतर सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन खात्री केली असता गोवंश जनावरांची कत्तल करत असल्याचं निदर्शनास आलंय. पोलिसांनी तात्काळ कत्तलखाना बंद पाडलाय. या ठिकाणी पोलिसांनी बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि गोरक्षकांना पंचनामा करण्यासाठी बोलावलं असता शंभर ते दीडशे जणांनी पोलिसांसमोरच गोरक्षक धारदार हत्यारे आणि लाकडी दांडकाने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना दिनांक अठरा जून रोजी सकाळी अकरा वाजता घडली आहे. जमावाला काबू करण्यासाठी Nashik शहर पोलिसांनी प्रयत्न केला, परंतु जमावाने दोन गोरक्षकांना लोखंडी कोयता आणि लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली आहे. पोलिसांनी तात्काळ दोघा जखमींना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं. यावेळी जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून हल्ल्यातील दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अठरा जून रोजी रात्री साडेआठ वाजता गंभीर मारहाण केल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत अधिक माहिती घेऊन संशयितांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी करीम कुरेशी, सीमा आवेश शेख, रहिसा शेख, शमीम वसीम कमरू कुरेशी, साहिल हाजी पठाण, जुनेद फैजल यांचा भाचा मोमीन फैजल यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच तीन ते चार अनोळखी महिला आणि इतर पुरुष यांच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संतोष नरुळे पुढील तपास करताय.
झाला काय सांगणार?
गो गोवंश आणि गोमांस आम्हाला मिळालं होतं. त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी पंचनाम्यासाठी आम्हाला बोलवलं असताना तिथं आमच्यावरती साधारणतः दोनशे ते अडीचशे लोकांनी हल्ला केला.
ओळ ओळखीचे आहे का त्याच्यामधले कोणी?
नाही,
तुम्हाला कशाने मारलंय?
तिथे साधारणतः जो मॉब होता त्याच्यात कोयते दंडुके सगळ्यांनी आमच्यावरती मारहाण केली.
या संदर्भात पोलीस या ठिकाणी आले का?
येऊन गेले.
हं?
हो, आत्ता येऊन गेले पोलीस.
हा कुठल्या कुठल्या हद्दीमध्ये, पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेला प्रकार आहे?
भद्रकाली.
त्या ठिकाणी भद्रकालीचे पोलीस आले होते का?
भद्रकालीचे पोलीस पंचनाम्यासाठी आलेले होते. पंचनाम्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं असताना आमच्यावरती हल्ला.
त्या लोकांवरती कारवाई हो म्हणजे आपण काय आवाहन करणार?
आता तर सध्या माझी मानसिकता तशी नाही काही, आता बघूया.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.